ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत सद्गुरू श्री शंकर महाराजांच्या कथा. मनोहरपंत पंढरपूरकर नावाचे एक साक्षात्कारी देवीभक्त होते. त्यांनी ओंकारनाथ भस्मे यांना सांगितले, शुभराय मठात एक सत्पुरुष आले आहेत, आपण दर्शनाला जाऊया. दोघे दर्शनाला गेले. मनोहरपंत भस्मेंना म्हणाले, हे शंकर महाराज आहेत. तुमचा जीव असेपर्यंत जेव्हा जेव्हा महाराज तुम्हाला भेटतील तेव्हा त्यांना फक्त नमस्कार करा, काही मागू नका आणि काही देऊ पण नका. भस्मेंनी महाराजांच्या पायावर मस्तक ठेवले, आनंदून गेले. चरणाचा स्पर्श झाला तर त्यांना दिव्य आनंद झाला. महाराजांनी उजव्या हाताने भस्मेंच्या पाठीत धपाटा मारला आणि भस्मेंना पान कुटून द्यायला सांगितले. भस्मेंनी पान तंबाखू दिली. महाराजांनी त्यांना रोज यायला सांगितले. भस्मेंना महाराजांचे हेच पहिले दर्शन. महाराजांच्या धपक्याने भस्मेंचे परमार्थद्वार उघडले. भस्मे रोज मठात येत, पान तंबाखू कुठून देत, चरणसेवा करत. भस्मेंचे कापड दुकान होते. 2000 रुपयांची हुंडी लिहून एकदा त्यांनी मुंबईला पाठवली, पण पैसे जमेनात. महाराजांना सांगितले. एवढ्यात गुलबर्गाकडचा एक भागीदार होता. भस्मे त्याच्याकडे गेले. रकमेची व्यवस्था झाली. भस्मे रक्कम घेऊन निघाले, पण उरसामुळे वाहन मिळेना. रात्रीची वेळ होती. भस्मे चालत निघाले. चोरांची भीती वाटत होती. तेवढ्यात एक गृहस्थ उंच, घोंगडी, काठी भस्मेंबरोबर चालू लागला. भस्मेंना वाटले चोर असावा. ते अगदी घाबरत घाबरत त्याच्याबरोबर चालत होते. त्याने सुपारी पान भस्मेंना दिले. भस्मेंनी राजकारणावर गप्पा मारल्या. बरेच अंतर चालून गेल्यावर तो गृहस्थ निघून गेला. भस्मे गाडीने आले. महाराजांना भेटले. तेव्हा महाराज भस्मेंना रागाने म्हणाले, मी खास तुझ्या सोबतीसाठी पांडुरंगाला पाठवले. करी काठी, अंगावर घोंगडी, उंच अशा त्या माझ्या पांडुरंगाला चोर समजलास, राजकारण बोललास, त्याचे नावसुद्धा विचारले नाहीस. पानसुपारी ज्याने तुला दिली त्याला तू चोर केलंस. भस्मेंना खूण पडली. महाराजांचे चरण धरले, क्षमा मागितली. चूक झाली म्हणाले. ज्यांच्या संरक्षणासाठी ज्यांनी पांडुरंगांना पाठवले त्या तिघांचाही अधिकार तेच जाणे.
एकदा महाराज भस्मेंच्या दुकानी गेले. मुनिमाला द्राक्षे आणायला सांगितली. नोकराने चहा किती आणू विचारले तर महाराज म्हणाले, 22 कप आण. महाराजांनी 2 द्राक्षे घेतली. इतक्यात 20 लोक दर्शनाला आले. सर्वांना चहा आणि द्राक्षाचा प्रसाद दिला. शुभराय मठात एक रिकामा हॉल होता. एकदा तिथे महाराज, भस्मे, बुवा, रुद्र, दादा फुलारी असे सर्वजण बसले होते. सर्वांनी महाराजांना अध्यक्षपद दिले. महाराज लोडाला टेकून बसले होते आणि भोवती ही सगळी मंडळी बसली होती. एवढ्यात महाराज बुवांना म्हणाले, पान सुपारी काढ बुवा. बुवांचे खिसे तर रिकामे होते, पण महाराजांनी सांगितले तर बुवांनी खिशात हात घालून पान, सुपारी, चुना, कात, तंबाखू सगळं अगदी भरपूर काढलं. सगळ्यांनी ते भरपूर घेतलं. भस्मेंनी महाराजांना पान कुटून दिलं. भस्मे मात्र कधीच काही घेत नसत. बाहेर फिरायला गेले की भस्मे महाराजांना खांद्यावर घेत, तेव्हा महाराज आपले वजन हलके करत. जणू फुलांचा हारच गळ्यात घातला आहे असं भस्मेंना वाटे. महाराज भक्तांना कधीच कष्ट देत नसत. उलट त्यांचे कष्ट आपण स्वतः सहन करत असत. एकदा भस्मेंनी महाराजांना शौचास बसवले. विष्ठेला सुगंध येत होता. भस्मेंनी महाराजांना विचारले तर महाराज म्हणाले, जो मनुष्य अंतर्बाह्य शुद्ध असतो त्याच्याच विष्ठेला सुगंध येतो. इथे अध्यात्मातले फार मोठे रहस्य महाराजांनी भस्मेंना सांगितले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.